नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही Ekvira मढ Jejuri ला असा द्रोणागिरी मंडल जातो. तर यंदाही वर्ष आम्ही चाललेलो आहे. आज चला बघूया किती धमाल येते आणि धमाल मजा मस्ती बसमध्ये तर होणारच, तिथे पण होणार. तर चला जाऊया आणि लुटूया देवदर्शनाचा आनंद आणि करूया बसमध्ये धमाल. तर चला जाऊया. बस तर आपली आलेली आहे, तर आता बसजवळ आपण चाललेलो आहोत. ट्रिपला जाताना त्याच्या अगोदर आम्ही द्रोणागिरी मातेला भेटूनच पुढे निघू, हार वगैरे नारळ वगैरे ठेवून.
Ekvira ला चाललोय, Ekvira Jejuri.
काल कोणतरी बोलला मला चालले म्हणजे पहिले Jejuri त जाणार.
नाही, पहिले Ekvira.
मग वस्तीला तिकडे.
नाटकी करत होता हो सकाळपासून, त्याला फोन लावतो आम्ही, तो उचला. आता त्याच्या घरी चाललो डायरेक्ट आम्ही त्याला न्यायला, तर तो आत्ता डोलं फुसतोय. शेटला घरशी उचललेला आहे आम्ही. हागवण लागली तरी पण चल हागीच घेऊ आपण.
हागीच घेऊ, एक डझन हागीच घेऊ मेडिकल मधून, पण त्याला नेऊ.
एक एक डझन. चालक मालक संघटनेचे ट्रिपचे अध्यक्ष अंबरबुवा आता हार घालत आहे देवीवर. तर आम्ही हार आणला आमच्या द्रोणागिरी आईचा.
प्रवास व्यवस्थित होऊन दे माऊले.
प्रवास व्यवस्थित होऊ दे.
सुखान ने ना सुखान घेऊन ये.
येतो आज काय स्पेशल?
आज बोंबील बोंबील.
कसा वाटते तुम्हाला? दरवर्षीप्रमाणे जात होतं, एकदम मस्त ना?
एकदम मस्त.
गेल्या वर्षी सारखा एक प्रश्न विचारतोय, कुठं कुठं जायचं आहे आणि
महड, जे Ekvira आणि Jejuri.
आणि नंतर
आणि नंतर टिकटॉक.
बसमध्ये चाललेलो, बघूया कोण कोण आहे.
वेगो आहेच. आपली मंडळी बघा, एक नंबर. बघा आपली मंडळी. ए बाबा, उकर आणलीस का नाही? काय सगळा आणला ते गारला आणाचा वर बांधला असता. आता मला वाटते जग जाहीर धीरज
ओपनर बॅट्समन
ते ओपनर बॅट्समन आहे.
आणि त्यांना साईड माग साईड मागवले आपण भोईवाड्यातून खास त्यांना आकर्षक म्हणून. आणि कुठली पण टाका तुम्ही, बाउंड्रीच्या बाहेर जाणार.
फक्त गणपती मंदिर सुटला काय बॅटिंग खेळायला सुरुवात.
हा, टॉट उडवू आपण तिथे आणि मग तुम्ही फक्त बघा.
हा. एक कपिल शेठ सकाळी साडेसातला चारा कापायला गेलेला जायच्या टायमाला.
काय माझा
आणि समाधान शेठ तीर्थप्रसाद तीर्थप्रसाद तीर्थ तीर्थप्रसाद दिलाय. तीर्थप्रसाद तीर्थप्रसाद दिलाय बघा, आंब्याचा तीर्थप्रसाद.
अरे गोमूत्र आहे तो, गोमूत्र.
नाही, प्या, प्या. आंब्याचा आंब्याचा पाणी, आंब्याचा आंब्याचा पाणी. जातानाच कॉमेडी चालू झालेली आहे. जय ए बा, बांधलं ना बैल बिल.
वाला कुठे आहे तो? ए आठवण आहे रे पण.
आणि आमचे भाऊ सागर भाऊ काका मग मजा करणार ना? चल.
द्रोणागिरी
माते की जय.
चला आता साईबाबाच्या देवळाजवळ आता.
त्या साई मंदिर मध्ये आलेलो आहे आपण. तर साई मंदिर मध्ये पाया पडून मग पुढे प्रवास चालू करू आपण.
काही भक्तांनी प्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही. चला.
<laughs> प्रसाद बघा.
गिरी माते की, माते की, एलको डेलको.
ज्योतिबाच्या जय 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 मोरया येलकोट जय मल्हार. सनी सनी बघा जाताना चंदन.
Yes.
डायरेक्ट चाललेलो आहोत अं, महाड गणपतीला, मढला चाललेलो आहोत डायरेक्ट. हो डिझेल डिझेल किती टाकायचं आहे कपिल शेठ?
हा, टाकी फुल.
डिझेल किती टाकायचं आहे? पॉवरचा का साधा?
स्पीड वाला, स्पीड वाला विमानांचा.
यांच्याकडचा काय देतान का आपल्याला?
त्यांचे पदार्थ देतात घे याला बॅनर लावाला.
तुम्ही देश
हा?
हा?
त्या तुमच्या पदार्थ काय देता का?
तुमच्या पदार्थ टाका डिझेल एक तीन चार हजाराचा. किती किती व? दहा हजार व दोन लिटर फ्री. बाबू मेकॅनिक चा रूप बदललेला आहे.
तरी घेणार हा, पण त्यांचा फेस तो ना. चला चला चलो, पन्नास में तीन गाडी नाकमा आपला.
अशी निघालेली आहे. या पिकनिक मध्ये जितेंद्र म्हात्रे आणि प्रणय थली यांचा जाम मोठा सहकार्य आहे. सामान गोळा करण्यापासून ते गाडीत माणसं भरेपर्यंत त्यांना सगळा बघायला लागते. अक्षरशः आम्ही खरोखर म्हणजे फक्त बॅगा घेऊन येतो, गाडीत बसतो आणि बाकीचे जे काय सामान गोळा करण्यापर्यंत जेवणाची सोय सगळी, किती सामान वगैरे काय जे असेल सगळं व्यवस्थित मॅनेजमेंट चांगली असते. आपल्या पिकनिकमध्ये जे नवीन आलेले आहेत त्यांचं खरोखर स्वागत. त्यांनी आपल्या पिकनिकची मजा घ्या, लुटा. आपल्याला जे सहकार्य केलेले आहे त्यांचे खरोखर पुन्हा एकदा आभार.
तर मंडळी आलेलो आहे मढला. मढचं दर्शन करून, गणपतीचं दर्शन करून मग आम्ही एकविरीला निघणार. तर चला मढच्या गणपती बाप्पाचा दर्शन करूया आपण.
गेला मी पुढं.
हो, कॉमेडीचा ड्रेस आणला हो ना?
नाही आणला, आपण नवीन घेऊ, नवीन घेऊ.
नवीन घेऊ तिथून जेजुरींची, पण कॉमेडी झालीच पाहिजे.
आता आता सुरुवात होईल मठ दर्शन झाल्यावर. दारू सोडलंय त्यांनी, ती बघायची आम्ही दारू कशी सोडलंय, दारू कशी सोडले ते सोडतात, दारू कशी सोडतात ती त्यांच्याकडनं बघायची आहे.
पेप्सी पिणार.
स्पेशली काकीसाठी हा व्लॉग, दारू सोडलंय.
नाही नाही नाही, चल पेप्सी.
हा, स्पेशली काकीसाठी हा व्लॉग आहे. दारू सोडलंय, दारू सोडलंय, येताना घरातनं चॅलेंज करून आलेलं आहे.
नाही नाही, समोर पिन.
हा बघू.
म्हणजे म्हणजे तिथं वताची आहे काय कायमची?
हा
निकिता, हे निकिता ठक वकील. भरपूर गर्दी आहे गणपतीच्या देवलात. ओम नमः शिवाय.
पहिला आधी शंकराचं दर्शन
दर्शन झालेलं आहे. आता थोडा आम्ही नाश्ता करतो सर्वजण आणि मग निघू एकविरीला जायला.
मला नाही आणले असते.
हे घ्या, चिंच घेतले बघा.
घ्या.
नाही, बुट्टीला चीज दे दे, बुट्टी बुट्टी शेटला चीज दे सर.
जुन्या जाग्यावर भेटना.
आता आम्ही आलेलो आहोत Ekvira ला. आता Ekvira ला भरपूर लेट झालेला आहे, पण आता खालीच पायथ्याशी पाय पडून आम्ही Jejuri साठी निघणार आहोत. तर चला मंडळी, जाऊया, घेऊया पायथ्याचं दर्शन आणि निघूया Jejuri ला डायरेक्ट. तर मंडळी बघा आपली आहे आहे आले का अंगण आला? आले. जय आहे आहे. हे कपिल वारा घेतोस ना? जय जय मल्हार. काय करवली कर कोणची कोणची
मल्हारीची करवली. मल्हार मल्हार आपला आता Jejuri ला जाऊ.
मल्हारीची कल करवली. चला हा, चला चला. हो दादा, कुठचे? पालघर. पालघरचे बघा एकदम लंगोट बिंगोट घालून आलेले आहेत, एकदम टिपिकल कोली. पालघरचे पालघरचे आपल्याला माणसं भेटलेले आहेत बघा, एकदम टिपिकल कोली, एकदम कोली लुक. सर्वांनी सर्वांनी एकदम कोली लुक केलेला आहे बघा. Ekvira माते की. क्रिशिवला बघा, क्रिशिवला बघा, आपण खेळणा घेतलेला आहे, फिशिंग रॉड घेतलेला आहे बघा. क्रिशिवला फिशिंग रॉड, फिशिंग रॉड घेतला.
गर्वाला आता त्याला आता गर्वाला मजा येते, कारण का तो नेहमी मॉलला गेलो का बोलते आपण मासे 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 गरू चल, मासे गरू चल असं बोलते. त्याला एकदाच घेतलाय.
दोनशे
किती ओ भाऊ, किती दिलेत?
दोनशे दोनशे होलसेल दोनशे.
सोप्या सोप्या काय बोलतस?
गणा शेठ
कधी आलो तुम्ही?
काय बोलतो आता आपण आलो Ekvira ला, आताच पोचलेलो आम्ही. आम्हाला रूमची गरज आहे सध्या. रूम आहे पण आमची लांब आहे, तर आपण पब्लिक बोलली का नको आम्हाला, लय लांब पडते, चांजापर्यंत पडते आपल्याला.
बरोबर. इथं बघा ना सोसायटी मध्ये
सोसायटीमध्ये इच्छा आहे, आता बघू आपला मालक चालक कोण काय करते ते बघू आपण.
इथं काय पावरटेक आला तरी खोलल येऊ लगेच. गेर आला, पावरटेक आला,
नाही पण ते ते खरी गोष्ट आहे, पण ते लाईट जाते असं आम्हाला समजलंय.
लाईट जाते, लाईट जाते.
हा यो पहिला पॉइंट आहे आमचा भाऊ.
एक नंबर, एक नंबर.
माते की. आज आपल्याला Ekvira माऊलीच्या ठिकाणी जी रूम आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे ते आपले लवेंद्र म्हात्रे करंजाचे, त्यांचा आपण आपल्या तऱ्हेने शाल श्रीफळ देऊन त्यांचे सत्कार करीत आहोत.
जय.
आणि मंडळ खूप खूप धन्यवाद आपल्यासाठी.
धन्यवाद. अशी सेवा तुमच्याकडनं घडो.
तरी आता एकविरीचं दर्शन झालेलं आहे, जेवण वगैरे होऊन आता निघालो Jejuri ला. तर चला जाऊया Jejuri ला. बघा तर जितू कुठं बसलाय बघा.
हा बघा, <laughs> गाडी थांबवलंय आणि बसलाय कुठं. <laughs> आता आलेलो आहे Jejuri मध्ये. रूममध्ये बॅग्स वगैरे ठेवून आता देऊळ बंद झालेलं आहे, पण आम्ही पायथ्याशी पाया पडून मग रूमवर जाऊ जेवायला. तर चला पाया पडूया पायथ्याशी जाऊन. मुख्य द्वार मार्तंडाचे. पहिला नंदीचा दर्शन घ्यायचं असते, नंतर मग पुढे.
जय मल्हार.
हो.